या दर्शकाबद्दलची माहिती घेतलेली होती, बरोबर आहे हो का नाही? मला सांगा, लिटमस कागद हा कोणत्या प्रकारचा दर्शक आहे? तू सांग, कोणत्या प्रकारचा आहे? बघितलेलं आहे आपण मागच्या तासाला. तो कशापासून मिळवतात? दगडफूल या वनस्पतीपासून. त्याला दुसरं नाव लायकेन नावाच्या वनस्पतीपासून. म्हणजे वनस्पतीपासून मिळणारं हे दर्शक आहे, म्हणून हे नैसर्गिक दर्शक आहे. कोणत्या प्रकारचं आहे? आता या लिटमस कागदाच्या साहाय्याने पदार्थामध्ये आम्ल आहे की आम्लारी आहे हे ओळखण्याचा प्रयोग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यासाठी मी तीन वस्तू, तीन पदार्थ घेतलेले आहेत. एक लिंबू आहे, याच्यामध्ये आहे खाण्याचा सोडा आणि याच्यामध्ये आहे साबण. या तिघांचे मी द्रावण तयार करणार आहे पाण्यासोबतच. बघा, मी लिंबाचा रस काय करतो, पाण्यामध्ये टाकतो. लिंबू पाण्यामध्ये पिळलं. आता हा लिंबाचा रस असलेलं द्रावण तयार झालं, बरोबर आहे. यानंतर मी साबण घेतो आणि या साबणाला पाण्यामध्ये टाकतो आणि याच्यामुळं मला साबणाचं पाणी म्हणजे साबणाचं द्रावण तयार झालेलं मिळणार आहे. मी साबण या पाण्यामध्ये थोडंसं हलवतो म्हणजे तो त्याच्यामध्ये विरघळेल. आता साबणाचं पाणी हे तयार झालेलं आहे, याला आपण साबणाचं द्रावण असं म्हणू. हे मी दुसऱ्या चंचुपात दुसऱ्या परीक्षा नळीमध्ये घेतो. कशाचं द्रावण आहे? साबणाचं. Very good. आणि तिसरा पदार्थ मी घेणार आहे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा मी तिसऱ्या परीक्षा नळीमध्ये टाकतो, ज्याच्यामध्ये पाणी आहे. आता हे खाण्याच्या सोड्याचं द्रावण तयार झालं, बरोबर आहे. मी इथं ह्या परीक्षा नळ्या, काचेच्या परीक्षा नळ्या ठेवलेल्या आहेत. याच्यामध्ये लिंबाचा रस आहे, याच्यामध्ये साबणाचं पाणी आहे आणि याच्यामध्ये खाण्याचा सोडा आहे, बरोबर आहे. आता ह्या तिघांमध्ये आम्ल आहे की आम्लारी आहे हे आपल्याला ओळखायचंय. मी त्याप्रमाणे लिहिलंय बघा, लिंबाचा रस असणारं द्रावण, दुसरं आहे साबणाचं पाणी असलेलं द्रावण आणि तिसरं आहे खाण्याचा सोडा असलेलं द्रावण.
आता या तिघांचा आपण काय पाहणार आहोत? या तिघांमध्ये आम्ल आहे की आम्लारी. आता यासाठी आपण मागच्या तासाला सांगितलं होतं दर्शकांचा उपयोग करणार. हा लिटमसचा कागद आहे, दिसतोय का बघा. लिटमसचा कागद कोणत्या रंगाचा आहे? कोणत्या रंगाचा लिटमस कागद आहे? तांबडा किंवा याला लाल आपण असं म्हणू शकतो, बरोबर आहे. दुसरा आहे हा लिटमसचा कागद कोणत्या रंगाचा आहे? निळा. निळा लिटमस कागद कोणता आहे? निळा आहे हा. आणि हा आहे तांबडा किंवा याला लाल litmus, red litmus paper, blue litmus paper. आता ह्या लिटमस पेपरच्या सहाय्याने पदार्थामध्ये आम्ल आहे की आम्लारी हे आपण तपासणार आहोत. पहिल्यांदा एक जण ये पुढं. लिंबाच्या रसामध्ये हा कोणत्या रंगाचा लिटमस कागद आहे? दर हातात. लिंबाच्या रसामध्ये हा लाल रंगाचा लिटमस कागद बुडवूयात. बुडवला. आता दाखवा सर्वांना, रंगामध्ये काही बदल झाला का? इकडे ये, लिहून घेऊ आपण लगेचच. लाल लिटमस रंग बदलला, बदलला का रंग? म्हणजे काय झाला? लालच राहतो. आता निळा लिटमस त्याच्यामध्ये बुडवून बघू. निळा लिटमस बघा बरं, निळा लिटमस कागद लिंबाच्या पाण्यामध्ये बुडवू, बघा बरं काय दिसतोय बदल? काय बदल दिसतोय? निळा लिटमस कागद कसा झाला? निळा लिटमस कागद लाल झाला. आता या दोघांवरून बस काय लक्षात आलं बघा बरं, काय लक्षात आलं? लिंबाच्या रसामध्ये लाल लिटमस लालच राहतो आणि लिंबाच्या रसामध्ये निळा लिटमस कसा झाला? लाल झाला. आता याचा अर्थ काल आपण बघितलेलं होतं, जर निळा लिटमस लाल झाला तर त्याच्यामध्ये काय आहे? काय? म्हणजे लिंबाच्या रसामध्ये आम्ल आहे. हा निष्कर्ष आपल्याला मिळाला. काय मिळाला निष्कर्ष? लिंबाच्या रसामध्ये आम्ल आहे. आता दुसरा प्रयोग आपण करून बघू. दुसऱ्या प्रयोगामध्ये आपण साबणाच्या पाण्यामध्ये आम्ल का आम्लारी हे ओळखणार आहोत. तू ये पुढं.
तुला दुसरा लिटमस कागद घे. दुसरा ठेवलाय. कोणता लिटमस कागद आहे? हा लाल लाल लिटमस आणि हा निळा लिटमस. पहिल्यांदा निळा लिटमस बुडवून बघ. कशामध्ये बघायचे आता आपल्याला? साबणाच्या पाण्यामध्ये. दाखव. निळा लिटमसच्या कागदाच्या रंगामध्ये बदल झाला का? निळा लिटमस कसा राहिला? निळा. आता तांबडा लिटमस बुडवून बघ. बघ बरं, तांबडाच आहे का तो? काय बदल झाला का नाही? त्याच्यामध्ये घालून बघ बरं. नीट बुडव अजून. काय झाला? तांबडा लिटमसचा रंग कसा झाला? दिसतोय ना निळा? मग आता याच्यावर बस जागेवर आपण काय निष्कर्ष निघाला बघू. निळा लिटमस आपण घेतला. निळा लिटमसचा कागद कसा झाला? निळा लिटमस निळा लिटमस कसा राहिला होता? निळाच राहतो. आणि तांबडा लिटमस तांबडा लिटमस कसा झाला? निळा झाला. मग जर तांबडा लिटमस निळा झाला तर त्यामध्ये काय असतं बघितलं होतं कालच्या तासाला? काय असतं? आम्लारी असते. म्हणून काय निष्कर्ष निघाला? निष्कर्ष कोण सांगेल? निष्कर्ष काय सांगता येईल? मगाशी सांगितलं तसं निष्कर्ष सांगा बरं.
लाल लिटमस पेपर निळा झाला.
हा, उभारून सांग.
लाल लिटमस साबणाच्या पाण्यात.
कशामध्ये? हा, पूर्ण वाक्य सांगायचं. साबणाच्या पाण्यामध्ये निळा लिटमस निळाच राहिला आणि
तांबडा लिटमस निळा झाला.
म्हणून साबणाच्या पाण्यामध्ये काय आहे?
साबणाच्या पाण्यामध्ये आम्लारी आम्लारी.
आम्लारी आहे. बरोबर आहे. आता तिसरा प्रयोग कोण करून बघते? खाण्याच्या सोड्याचा. हा, ये. खाण्याच्या सोड्याची परीक्षा नळी कोणती आहे? आहे का लक्षात? हा, घ्या हातात. हा, जरा थोडस हलव, वर बोट ठेव, असं असं जोरात हलव. हा, आता हा कोणत्या रंगाचा लिटमस कागद आहे? निळा लिटमस.
आपण खाण्याच्या सोड्यामधलं बघतोय. निळा लिटमस कसा राहिला? निळाच राहिला. आता तांबडा लिटमस बघा. दाखव सगळ्यांना, इकडे दाखव. तांबडा लिटमस कसा झाला? निळा झाला. बसा जागेवर. मग आता निष्कर्ष तू जागेवर बसून सांग, तुझ्याकडे घे. हा, खाण्याच्या सोड्यामध्ये निळा लिटमस सांग आता तू सगळं.
निळा लिटमस. निळा लिटमस निळाच राहिला.
निळा लिटमस निळाच राहतो. हा,
आणि लाल लिटमस
लाल लिटमस
निळा होतो.
लाल लिटमस निळा होतो.
त्यामुळे
याचा अर्थ काय झाला किंवा यावरून निष्कर्ष काय निघाला?
खाण्याचा सोडा आम्लारी आहे.
खाण्याच्या सोडा सोड्यामध्ये कोणता घटक आहे? आम्लारी हा घटक आहे. बरोबर. तर अशा पद्धतीनं आज आपण लिंबाचा रस, साबणाचे पाणी आणि खाण्याचा सोडा यामध्ये आम्ल आहे की आम्लारी आहे हे आज आपण जाणून घेतलेलं आहे. कशाच्या साहाय्याने जाणून घेतलं? कशाच्या साहाय्याने? लिटमस पेपरच्या साहाय्याने. म्हणून लिटमस पेपरला काय म्हणलं? हा, काय म्हणलं त्याला? दर्शक म्हणलं, इंडिकेटर. काय इंडिकेट करतो, काय दाखवतो? पदार्थामध्ये आम्ल आहे की हे दाखवतो. आणि आपण तर माहितच आहे आपणा सर्वांना, लिटमस कागद कोणत्या वनस्पतीपासून मिळतो? लायकेन आणि वनस्पतीपासून मिळतो, म्हणून तो नैसर्गिक दर्शक आहे. लिहून घ्या आता वहीमध्ये आपल्या.